नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. या नवविधा भक्तीच्या शेवटी भगवंत शबरीला म्हणतात, शबरी, तुझ्यामध्ये हे नऊच्या नऊ प्रकार पूर्णपणे भरलेले आहे. भगवंतांनी गायलेले शबरी स्तोत्र. खरे सांगू का, नवविधा भक्ती हा भगवंताने शबरीला केलेला उपदेश नाही, हे भगवंतांनी गायलेले शबरी स्तोत्र आहे. आपण जेव्हा एखाद्या देवतेचे स्तोत्र म्हणतो, त्या देवतेच्या गुणांचे वर्णन करतो, या ठिकाणी सुद्धा भगवंताला शबरीच्या गुणांचे वर्णन करायचे. पण भगवंतानी जर शबरीची स्तुती केली असती तर शबरीने ती ऐकलीच नसती. म्हणून भगवंताने ही युक्ती केली. आपण आधी नाव लिहितो आणि नंतर गुण सांगतो. भगवंतांनी आधी गुणाचे वर्णन केले, तुला नवविधा भक्ती सांगतो असं म्हणाले आणि नऊच्या नऊ प्रकार सांगितले आणि शेवटी म्हणाले, हे सगळं मी तुझं वर्णन करतोय. आपले सगळं बोलणं संपवण्याच्या आत भगवंत असे बोलल्यामुळे शबरीला काही बोलताच आले नाही. भक्ताने भगवंताची स्तुती करावी ही सामान्य गोष्ट आहे, पण भगवंताने भक्ताचे स्तोत्र गावे ही असामान्य गोष्ट आहे. विशेष म्हणजे नवविधा भक्ती शबरीला सहजपणे प्राप्त झाली. त्यासाठी तिला कुठला प्रशिक्षण वर्ग करावा लागला नाही. शबरीचे सद्गुरू फार हुशार होते. जाता जाता त्यांनी शबरीला रामाचे वेड लावून टाकले, राम नामाची चटक लावून टाकली आणि त्या एका वेडातच शबरीची ही सगळी भक्ती साकार झाली. त्यानंतर एक विलक्षण घटना घडली. शबरी भगवंतांना म्हणाली, देवा, मी कृतार्थ झाले, आता थोडेसे माझ्यासमोर असेच उभे राहा. पुढे काय होणार हे प्रभूंना ठाऊक आहे. शबरी इहलोकाचा निरोप घेणार होती, पण जाता जाता शबरीने प्रभूंना एक गोष्ट सांगितली. प्रभू, यानंतर आपण ऋष्यमुख पर्वताकडे जा, त्या ठिकाणी तुमची वानरांशी मैत्री होईल आणि त्यानंतर तुमच्या कार्याची सिद्धी होईल. शबरी ही भक्त आहे, पण समोर उभ्या ठाकलेल्या भगवंताला ती त्याचंच भविष्य सांगते. त्यानंतर भगवती शबरी प्रभूंच्या समोर आसन लावून बसली. ती अत्यंत थोर तपस्विनी होती. प्रभूंनी तिच्याकडे नुसते पाहिले आणि शबरीच्या देहातून अग्नीच्या ज्वाळा निघू लागल्या. भगवंतांच्या नेत्रा देखत शबरीने अग्निसमाधी ग्रहण केली. एक जलसमाधी असते, एक भूमी समाधी असते. नाथांची जलसमाधी आहे, शबरीची अग्निसमाधी होती. तिच्या तेजामध्ये ती लीन झाली. भगवान रामचंद्रांचे स्मरण करीत रामचंद्रांसमोर शबरी प्रभुचरणी लीन झाली. राम आणि लक्ष्मण शबरीच्या आश्रमातून बाहेर पडले आणि दक्षिणेकडे चालू लागले.
सुग्रीव वाली कथानक. दक्षिणेकडे निघालेले रामचंद्र पंपा सरोवरापर्यंत येतात. पंपा सरोवर अतिदिव्य आहे. ह्या पंपा सरोवराच्या पुढे ऋष्यमुख पर्वत आहे. भगवान ऋष्यमुख पर्वताकडे निघालेले असताना या पर्वतावर बसलेला एक वानर या दोन वीरांकडे बघत होता. अंतःकरणातून भेदरलेला होता. त्याचे नाव सुग्रीव. त्याने राम लक्ष्मणांना पाहिले आणि एकदम हाका मारायला सुरुवात केली. हनुमंता, हनुमंता, जरा इकडे लवकर ये. सुग्रीव एवढा का घाबरला होता? सुग्रीव आणि वाली यांच्यात एक कथा मोठी विचित्र आहे. सुग्रीव आणि वाली हे दोघे सख्खे भाऊ. दोघांमध्ये प्रगाढ प्रेम. या प्रेमामध्ये एक विक्षेप आला. ते दोघे एकमेकांचे शत्रू बनले. किष्किंधेचा राजा वाली हा अत्यंत बलवान होता. या वालीचा एक मित्र होता, त्याचे नाव होते मायावी. वाली आणि मायावी दोघेही व्यसनी होते. पिणाऱ्या लोकांची आपोआपच एक मैत्री असते, तशी वाली आणि मायावीची मैत्री झाली. लोकांची ही भांडणेही होतात, ती पण मोठी विचित्रच असतात. त्यांची भांडणं एवढ्या विकोपाला जातात की एकमेकांचा बदला घेतल्याशिवाय स्वस्थ बसू देत नाही. वाली आणि मायावी ह्यांच्यात असेच एकदा भांडण झाले. मायावीला या वालीचा काटा काढायचा होता, पण त्याला हे ठाऊक होते की वाली फार बलवान आहे. मग त्याने एक मार्ग शोधून काढला. एकदा हा मायावी रात्रीच्या वेळी वालीच्या अंतर्गृहात शिरला. योगायोगाने वाली जागा झाला. वालीने त्याला पाहिले. मायावीने धूम ठोकली. मायावीला या गोष्टीची कल्पना होती, आपण जर वालीच्या तावडीत सापडलो तर जिवंत काही सुटणार नाही. मायावी अगदी जीव मुठीत घेऊन धावत सुटला. वालीने त्याचा पाठलाग सुरू केला. वालीच्या पाठोपाठ सुग्रीव देखील धावत निघाला. वालीवरील अत्यंत प्रेमापायी सुग्रीव त्याच्यासोबत निघाला. दूर आल्यानंतर मायावी एका गुहेमध्ये प्रवेश करतो. त्या काळच्या गुहा अत्यंत भीषण आणि कितीतरी मोठ्या असत. गुहा म्हणजे पर्वतातले काही बीळ नव्हे, खरोखरच गुंफा कशा मोठ्या असतात ते अमेरिकेतल्या मॅमथ केव्ज मी पाहिल्या तेव्हा कळले. ह्या गुंफा सुमारे अडीचशे किलोमीटर लांबीच्या आहेत. त्याच्यात आतमध्ये अनेक इमारती आहेत. मायावी अशा प्रकारच्या एका गुहेत राहत होता. वाली त्याचा पाठलाग करीत आत गेला. सुग्रीवाला त्याने गुहेच्या तोंडाशी उभे केले. मी येईपर्यंत तू इथे माझी वाट पाहत उभा राहा असे सांगितले. वाली आत घुसला. आता पुष्कळ दिवस झाले सुग्रीव वाट बघत राहिला. सुग्रीवाने विचार केला, ही शत्रूची गुहा आहे, आत त्याचे किती साथीदार असतील कोणास ठाऊक. अजून वालीदादा आला नाही, आत काय चालले हे कळेना. एवढ्यात त्याला गुहेतून रक्ताचा एक पाट वाहत येताना दिसला. ते रक्त सुग्रीवाला असे वाटले वाली मारला गेला. आता मायावीने आपला पाठलाग करू नये म्हणून सुग्रीव त्या गुहेच्या तोंडावर एक पाषाण ठेवून निघून गेला. सुग्रीवाने वालीच्या संभावित मृत्यूची वार्ता सर्वांना सांगितली. किष्किंधेतील लोकांना वाईट वाटले. बरेच दिवस वाट पाहून वाली न परतल्याने मंत्र्यांच्या आग्रहाखातर सुग्रीवाने स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतला.
वाली परत आला. तो रक्ताचा पाट मायावीचा होता. वालीने सुग्रीवाबद्दल गैरसमज करून घेतला. त्याने सुग्रीवाच्या सर्व संपत्तीचे अपहरण केले. सुग्रीवाच्या मुलाला तुरुंगात टाकले. पत्नीला अंतःपुरात ठेवले. अशा प्रकारे सुग्रीवाच्या संसाराची वाताहात करून सुग्रीवाला हाकलून दिले. काही मित्रांसह सुग्रीव ऋष्यमुख पर्वतावरती भयभीत अवस्थेत राहत होता. वाली ऋष्यमुख पर्वतावर येऊ शकणार नव्हता, कारण त्याला लहानपणी मतंग ऋषींनी शाप दिला होता. आज तू ऋष्यमुख पर्वतावर येऊन माझ्या समाधीचा भंग केलास, पुन्हा तू या पर्वतावर आल्यास तू भस्म होशील. हा शाप सुग्रीवाला माहीत होता, त्यामुळे तो त्या पर्वतावर राहू लागला. हनुमंत सुग्रीवाला लाभलेले एक रत्न. सुग्रीवाने सगळं गमावलं होतं, पण सुग्रीवाकडे एक दिव्य रत्न होतं, ज्या रत्नाच्या भरवशावर त्याला विजय मिळणार होता. त्या रत्नाचे नाव होते महावीर हनुमान. वाली हा इंद्रपुत्र होता आणि सुग्रीव हा सूर्यपुत्र आहे. इंद्रपुत्र आणि सूर्यपुत्र या दोघांचा संघर्ष युगायुगातून चालू असतो. त्रेतायुगामध्ये सूर्यपुत्र सुग्रीव आणि इंद्रपुत्र वाली, तर द्वापार युगामध्ये सूर्यपुत्र कर्ण आणि इंद्रपुत्र अर्जुन यांचा संघर्ष आहे. आता विजय कोणाचा होणार, इंद्रपुत्राचा की सूर्यपुत्राचा, हे सांगता येत नाही. विजयाचा एक मात्र मानदंड आहे, त्याचा एक नियम देखील सांगता येतो. ज्याच्यावर हनुमंताची कृपा आहे त्याचा विजय होणार. रामकथेमध्ये हनुमंताचे कृपाछत्र सुग्रीवाला लाभले, म्हणून सूर्यपुत्र सुग्रीवाचा विजय झाला. इंद्राचा पुत्र वाली मारल्या गेला. परंतु महाभारताच्या कथेमध्ये हनुमंताच्या कृपेचा लाभ इंद्राचा पुत्र अर्जुन याला झाला. भगवंताने हनुमंताला अर्जुनाच्या रथावरती बसविले. याचा परिणाम सूर्यपुत्र कर्ण मारल्या गेला. इंद्रपुत्र अर्जुन विजयी झाला. जिथे हनुमंताची कृपा तिथे विजय निश्चित असणार. हनुमान ही विजयाची देवता आहे. आयुर्लक्ष्म्यौ प्रवर्धेते तस्य नश्यन्ति उपद्रवाः. जीवनामध्ये आयुष्य वाढवावे आणि संपत्ती वाढवावी, सगळ्या उपद्रवांचा नाश व्हावा याकरता हनुमंताची आराधना करावी. गोस्वामी म्हणतात, और देवता चित्तन धरई हनुमन सेई सर्व सुख करई, संकट कटई मिटे सब पीरा, जो सुमिरई हनुमत बलवीरा. सुग्रीवाने हनुमंताला बोलविले. तो म्हणाला, हनुमंता, ते दोन धनुर्धर बघ, ते या पर्वतावर येत आहेत. सुग्रीवाला भीती या गोष्टीची वाटते की वाली या पर्वतावर येऊ शकत नाही, म्हणून वालीने मला मारण्याकरता मारेकरी पाठविले असावेत. त्यात मारेकरी तलवार, गदा यासारखे शस्त्र घेऊन आले असते तर सुग्रीवाला भीती नव्हती, कारण सुग्रीव खूप गतीने धावू शकतो. सुग्रीव पळून गेल्यास त्याचा पाठलाग कुणीच करू शकत नाही. पण या दोघांकडे धनुष्यबाण आहेत, याचा अर्थ मी पळत सुटलो तर हे बाणांनी मला मारू शकतात. म्हणून सुग्रीवाने हनुमंताला अत्यंत व्याकुळ होऊन बोलवले.
ते दोन धनुर्धारी वीर नेमके कोण आहेत बघायला सांगितलं. दुर्बल मनुष्य जास्त भेदरट असतो. सुग्रीव तसाच आहे. हनुमंत म्हणतात, सुग्रीवा तुला नेहमीच असे उलटे का वाटते? अरे ते दोघे मित्रसुद्धा असू शकतील, तू त्यांना शत्रूच का समजतोस? मनुष्याच्या जीवनात एक प्रकाराचे नकारात्मक चिंतन चालू असते. जो दुःखाने पोळला असतो त्याचे तर जास्तच असते. जो दुर्बल असतो त्याला कुठल्याही गोष्टीची प्रथम उलटी आशंका येते. एक सूत्र जीवनातले लक्षात ठेवा की आपल्या मनामध्ये जितके उलटे विचार येतात तितके आपले भाग्य कमकुवत होते. मनुष्याने सर्वदा सरळ विचार करावा. उलटे घडले तर मनाची तयारी ठेवावी, पण उलटच होईल हा विचार आधी करू नये. आपले विचार आपला भविष्यकाळ घडवीत असतात. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.